उल्हासनगरमधील एक कुटुंब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेना शाखेत कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी आलं. मात्र यावेळी शाखेबाहेर या दोन कुटुंबामध्ये वाद झाले आणि त्यानंतर दोघांवर तीक्ष्ण हत्याराने हल्ला करण्यात आला. हल्ल्याची सर्व घटना CCTV कॅमेरामध्ये कैद झाली आहे. वैभव देवधर आणि प्राची हे पतीपत्नी आहेत. मात्र कौटुंबिक वाद असल्याने प्राची ही माहेरी राहते. दोघांच्या कौटुंबिक वादासंबंधी न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. मात्र आज प्राचीने प्रतिवैभवला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या शिवसेना कार्यालयात येऊन समोरासमोर वाद मिटवू असं सांगितलं. त्यानुसार वैभव तिथे आला. त्यावेळी दोघांमध्ये तिथेच वाद झाला. यात प्राचीचा भाऊ शुभम याने कुठून तरी तीक्ष्ण हत्यार आणलं आणि शुभमवर वार सपासप करायला सुरुवात केली. यात वैभव गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उल्हासनगरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या हल्ल्यात वैभवची प्रकृती चिंताजनक झाल्याने त्याला उपचारार्थ कळवा इथल्या रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.